रोटरी क्लब आणि सिद्धेश्वर फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने साई मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले.
रोटरी क्लब आणि सिद्धेश्वर फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने साई मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी परिसरात पिंपळ, करंज, नारळ, शिसम अशा विविध प्रकारची रोपे लावण्यात आली. सोलापूर शहरात जिथे कुठे मोकळी जागा आहे अशा ठिकाणी यंदाच्या वर्षभरात पाचशे झाडे लावण्याचा संकल्प रोटरी क्लब ऑफ स्मार्ट सिटीच्या वतीने करण्यात आला असल्याची माहिती अध्यक्ष अकबर नदाफ यांनी दिली.
Rotary Club of Solapur Smart City यांच्या अंतर्गत आता आम्ही एक वृक्षारोपणचा प्रकल्प हाती घेतलेला आहे आणि आज या प्रकल्पाचा सेकंड जो फेज आहे ते सिद्धेश्वर श्री सिद्धेश्वर फाउंडेशन आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूर स्मार्टतर्फे आम्ही पाचशे वृक्षारोपणचा प्रकल्प हा सेकंड फेजमध्ये घेतलेला आहे. त्यातले आता साधारणतः पन्नास रोपं आज आज आम्ही लावतो आहे आणि त्यानंतर असं कंटिन्युअसली आम्ही पाचशे रोपं या प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही करतो आहे. ॲक्च्युली या माध्यमातून आम्हाला असं करायचं आहे की सोलापूरमध्ये जसं पा पावसाचं प्रमाण खूप कमी आहे, ते प्रा प्रमाण आणखी वाढवण्याकरिता वृक्षारोपण करण्याची फार आवश्यकता आहे. ही बाब आमचे प्रकल्प जे अधिकारी आहेत श्री कुडते सर यांनी हा प्रकल्प हाती घेतलेला आहे आणि त्यांच्या अंतर्गत हा दुसरा फेज आमचा सुरू आहे. याच्या अंतर्गत आम्ही आमचा असा प्लान आहे की सोलापूरमध्ये जास्तीत जास्त झाडं लावून एक जंगलचं प्रमाण जिथे जिथं आपल्याला करता येईल तिथे करून अधिकाधिक पावसाचं पावसाचं प्रमाण इथं वाढावं आणि सगळ्यांचाच प्रश्न जो आहे पाण्याचा, तो शेतकऱ्यांचा असेल, त्या लोकांचा असेल, रहिवासीचा असेल, तो सॉल्व्ह करण्याचा आम्ही इथं प्रयत्न करत आहोत.
तर नैसर्गिक प्राणवायू मिळण्यासाठी झाडेच लावावे लागतात, त्यासाठी साई मंदिर परिसरात पन्नास झाडे लावून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली असल्याचे सिद्धेश्वर फाउंडेशनचे शिक्षण विभाग प्रमुख राजेंद्र बलसुरे यांनी सांगितले.
सोलापूर शहर आणि परिसरातील पर्यावरण आपल्याला तापमान जे पंचेचाळीस पन्नासच्या पुढं चाललेलं आहे ते कमी करण्यासाठी सिद्धेश्वर फाउंडेशन आणि रोटरी क्लब स्मार्ट सिटी या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आपण अनेक प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची देशी झाडं लावण्याचा प्रयत्न करत आहोत. आज त्याच्यातलाच एक महत्त्वाचा टप्पा म्हणून साई पर्यटन केंद्र साई मंदिर होटगी या ठिकाणी सिद्धेश्वर फाउंडेशन आणि रोटरी क्लब सिटी स्मार्ट योजना या दोघांच्याही संयुक्त विद्यमाने आपण पाचशे झाडाचं या ठिकाणी आपलं उद्दिष्ट ठेवून आज त्यापैकी पन्नास झाडं लावलेले आहेत.
या कार्यक्रमाप्रसंगी श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचे अध्यक्ष सिद्धार्थ सर्जे, शिक्षक विभाग प्रमुख राजेंद्र बलसुरे, पर्यावरण विभाग प्रमुख Ganesh Patil, Yashwant Hirapure, Anil Sarje, Rotary Club of Smart सिटीचे अध्यक्ष अकबर नदाफ, सेक्रेटरी बसवराज बिराजदार, प्रकल्प अधिकारी योगीनाथ कुडते, भारत कदम, शिवगंगा मैंदर्गी, समीर नदाफ आदी उपस्थित होते.